Shegaon Panchayat समितीमध्ये काल भारताच्या एकात्मतेचे शिल्पकार आणि लौहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी श्री आर टी सुरुशे, प्रभाग अधीक्षक श्री एस पी सुरळकर, शाखा अभियंता श्री एम आर वसावे, तसेच कर्मचारी M P Rotkar, G D Mahalle, H D Saraf, Bhandesaheb, Ketan Hotale, Madhuri Rahate, Pallavi Shegokar, Prabhakar Jadhav, Prajwal Chakre आदी मान्यवर आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सरदार पटेल यांच्या कार्याचा आणि देशाच्या एकात्मतेसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचा गौरव करण्यात आला. उपस्थितांनी त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन एकसंघ भारताच्या निर्मितीसाठी योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला.
अबाधित राखण्यासाठी
अबाधित राखण्यासाठी
स्वतःला समर्पित करीन
स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशातील बांधवापर्यंत
आणि माझ्या देशातील बांधवापर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी
हा संदेश पोहोचवण्यासाठी
सदैव प्रयत्नरत राहील.
सदैव प्रयत्नरत राहील.
सरदार वल्लभभाई पटेल
सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कर्तृत्वाने निर्माण केलेल्या देशाच्या एकतेची मी शपथ घेत आहे.
यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कर्तृत्वाने निर्माण केलेल्या देशाच्या एकतेची मी शपथ घेत आहे. तसेच माझ्या देशाच्या
तसेच माझ्या देशाच्या आंतरिक सुरक्षेची राखण करण्यासाठी योगदान देण्याची मी प्रतिज्ञा करतो.
आंतरिक सुरक्षेची राखण करण्यासाठी योगदान देण्याची मी प्रतिज्ञा करतो.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी राष्ट्रीय एकता दिवस साजरा करून देशातील ऐक्य, बंधुता आणि राष्ट्रभावना दृढ करण्याचा संदेश दिला.